पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आवाज कुणाचा? शिवसेना जिंदाबाद. अरे जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. अरे भाजप सरकारचं करायचं काय? अरे भाजप सरकारचं करायचं काय? जय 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 जय.
मुंबईत येणाऱ्या प्रत्येकानं मराठी शिकलीच पाहिजे असं नाही, असं वादग्रस्त विधान भैयाजी जोशी यांनी केलंय. मराठी ही राजभाषा आहे. जोशी यांचे हे वक्तव्य राजद्रोहात बसतं. 106 हुतात्म्यांनी मुंबई Maharashtra साठी आणि मराठी भाषेसाठी बलिदान दिलं हे ऐकण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारसदार म्हणवणारे जे सत्तेत बसले आहेत ते त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी भैयाजी जोशी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात येते आहे. आज पंढरपूर तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारात शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी व शिवसैनिकांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करीत त्यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे यांनी बोलताना भैया जोशी यांच्यावर कारवाई करण्यास राज्य सरकार धजवत नसून भाषेवर आणि जाती जातीत तेढ निर्माण करून बटेंगे तो काटेंगे यासारखे विधाने करणारे आज सत्तेत बसले आहेत, मात्र मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा अवमान होत असताना सरकार बघ्याची भूमिका घेत असल्याची टीका त्यांनी केली आहे.
यावेळी शिवसेनेचे पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, तालुका प्रमुख बंडू घोडके, ज्येष्ठ शिवसैनिक काकासाहेब बुराडे, युवराज गोमेवाडीकर, सिद्धनाथ कोरे, नागेश रितुंड, संजय घोडके, समाधान गोरे, दिलीप उघडे, महावीर हाके, नामदेव चव्हाण, भारत कदम, युवराज गणगे, नागनाथ देडगे, कल्याण कदम, नागनाथ देंडगे, नितीन थिटे, अमोल पवार, दत्तात्रय पाटील, सचिन खुटाळे, अजिंक्य गोसावी, महावीर हाके, मनोज कदम, विकी जाधव, किरण सुरवसे, दत्ता शिंदे, सादिक पटवेकरी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भैयाजी जोशी यांनी बुधवारी Maharashtra राज्याच्या राजधानी असलेल्या मुंबई नगरीमध्ये जे बेताल वक्तव्य केलं, त्यासाठी या Maharashtra राज्यामध्ये मराठा ही सक्तीचा कायदा असताना, मराठी भाषा ही सक्तीचा कायदा असताना या ठिकाणी येऊन भारतीय जनता पार्टीच्या प्रणित असणाऱ्या RSSचे माजी सरकार्यवाहक भैयाजी जोशी यांनी या ठिकाणी मुंबईतल्या एका कार्यक्रमात मराठी भाषा नाही आली तरी चालेल असं बेताल वक्तव्य केलं. त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी शिवसेना पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीनं त्यांचा निषेध करण्यासाठी तहसील कार्यालयासमोर तमाम शिवसैनिकांच्या वतीनं त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी शिवसेना पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे. ज्या भारतीय जनता पार्टीने बटेंगे या कटेंगे या विधानसभेच्या वेळेस घोषणा, त्या ठिकाणची विधानसभेच्या वेळेची घोषणा या ठिकाणी अंमलात आणण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, जाती जातीमध्ये भारतीय जनता पार्टीची पिल्लं या ठिकाणी येऊन बेताल वक्तव्य करत आहेत. त्यामुळं जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माजी सरकार्यवाहक यांनी या ठिकाणी मुंबईत येऊन केलेला आहे आणि म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीनं करण्यात येत आहे. असंख्य उदाहरणं या ठिकाणी देण्यात येतील. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक डाव होता की जो डाव होता तो हाणून पाडण्याचं काम खऱ्या अर्थानं Maharashtra तल्या जनतेनं करणं गरजेचं होतं, परंतु बटेंगे कटेंगे हा वाद हिंदू मुस्लिम पेटवण्याचा जो मानस त्यांचा होता तो दाखवायचं दात वेगळं आणि करायची भूमिका वेगळी. यांचा Maharashtra तल्या जनतेनं यांचा बुरका फाडण्याचे येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, फोडण्याचं काम Maharashtra तली जनता केल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून मी देऊ इच्छितो. त्याचबरोबर या ठिकाणी बटेंगे कटेंगे याचा दुसरा अर्थ या ठिकाणी आम्हाला काल वक्तव्य बेताल वक्तव्य केल्यानंतर असं समजलं की खऱ्या अर्थानं या ठिकाणी मराठी आणि अमराठी वाद पेटवायचा आणि येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा डोळा आहे आणि पूर्ण मुंबईतल्या आणि Maharashtra च्या जनतेनं पाहिलेलं आहे आणि म्हणूनच या वादाला कुठेतरी जातीय तेढ निर्माण करण्याची भूमिका जे भारतीय जनता पार्टीचे असणाऱ्या विविध संघटना, त्यापैकी एक RSS संघटनेचे माजी सर कार्यवाहक जोशी यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी गुन्हा दाखल करावा अशी पंढरपूर तमाम शिवसैनिकातर्फे शहर तालुक्याच्या वतीने आणि मराठी माणसांच्या, मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्यांच्या मराठी भाषिकाकडून या ठिकाणी करण्यात येत आहे, असं मी या ठिकाणी ठाम सांगू इच्छितो.